नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. उपवासाच्या दिवशी पोटभरीचे आणि झटपट होणारे असे काही बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. आज आपण आषाढ स्पेशल भगर म्हणजेच वरईचा भात आणि त्यासोबत शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. बऱ्याचदा साबुदाणा खाल्ल्याने पोटामध्ये जड पडतो, त्यामुळेच तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी पचायला हलकी अशी भगर आणि त्यासोबतच शेंगदाण्याची आमटी बनवू शकता. चला तर मग भगर आणि आमटी कशी बनवली हे पाहून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भगर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगर आपण निवडून घेतलेली आहे. हिला पहिल्यांदा आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये भगर टाकून घेते आणि 2-3 मिनिटं तिला भाजून घेणार आहोत. भगर भाजून बनवली की ती मोकळी अशी तयार होते आणि बऱ्याचदा काही जणांना भगर खाल्ल्याने हलक्याशा चक्कर येतात. आपण जर भगर भाजून बनवली तर तशा चक्कर येत नाहीत, त्यामुळे पहिल्यांदा भगर भाजून घ्यायची आणि नंतर बनवायची. 2-3 मिनिटं भगर भाजून घेतलेली आहे. हिला आपण काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये इथे मी 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. तुम्ही इथे तुपाच्या ऐवजी तेलही वापरू शकता. आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. उपवासाला जर तुम्ही जिरं खात असाल तरच टाका, नाहीतर स्किप करा. जिरं छान फुटलं की त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेणार आहोत आणि त्याला छान परतवून घ्यायचे आहे. यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेऊया, म्हणजे हिरव्या मिरच्या खाताना तिखट लागत नाहीत. आता इथे मी एक बटाटा बारीक कट करून घेतला होता, तो टाकून घेणार आहे आणि त्यालाही मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेऊया आणि त्यालाही मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा नसेल तरीही काही हरकत नाही, कारण आपण शेंगदाण्याची आमटी बनवणारच आहोत. आता यामध्ये ज्या वाटीने आपण भगर घेतली होती त्याच वाटीने 4 वाट्या पाणी टाकून घ्यायचे आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. याला आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि 3-4 मिनिटं उकळी आणून घ्यायची आहे. यामध्ये आपण बटाटे टाकलेले आहेत. बटाटे थोडेसे शिजवून घ्यायचे आहे, नाहीतर भगर टाकल्यावर भगर लगेच शिजते आणि बटाटे कच्चे राहतात. त्यामुळे पहिल्यांदा बटाटे थोडेसे शिजवून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये भगर टाकून घ्यायची आहे. आता भगर टाकून घेतलेली आहे, त्याला छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया. 2-3 मिनिटात भगर शिजून होते. 2-3 मिनिटं झाले की झाकण काढून घ्यायचे आहे. ही भगर तुम्ही कुकरमध्येही बनवून घेऊ शकता. कुकरची एक शिट्टी झाली की भगर छान शिजल्या जाते. आता भगर छान झालेली आहे. तुम्ही ही भगर अशीही खाऊ शकता, अशीही खूपच छान लागते. पण यासोबत आपण आमटी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घेणार आहे.
आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. याच्यापासून आता आमटी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतले आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तरच टाका. जिरं छान फुटलं की त्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये फिरवलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची होती ती यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तिला छान परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतले आहे आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. बऱ्याच ठिकाणी या आमटीला झिरकं असेही म्हणतात. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटामुळे गाठी निर्माण होतात, त्यामुळे त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आली की आमटी तयार होते. झटपट अशी आमटी आणि त्यासोबतच भगर तयार झालेली आहे. तुम्हीही या आषाढी एकादशीला नक्कीच या पद्धतीने भगर आणि आमटी बनवा आणि कशी झाली हेही मला कमेंट करून कळवा.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या अगोदरही आपण शेंगदाण्याचे लाडू आणि उपवासाचे पदार्थ अशा भरपूर रेसिपी बनवलेल्या आहेत. त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच पहा. चला तर मग आपण पुन्हा अशाच सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.